नमस्कार, मी Dr. Yogesh Anap, radiation cancer तज्ज्ञ आणि medical director, Kolhapur cancer centre. आज आपण रेडिएशनबद्दल खूप सारे गैरसमज असतात, ते गैरसमजबद्दल सविस्तर चर्चा करूया. सर्वात पहिला गैरसमज म्हणजे रेडिएशन म्हणजे शेक, शॉक, करंट, भाजणार वगैरे असे खूप सारे गैरसमज आहेत. पण ते असं काही नसून ते फक्त एक्सरे असतात, फोटो काढल्यासारखी ट्रीटमेंट असते ती. जसं CT स्कॅनमध्ये झोपल्यानंतर, CT scan केल्यानंतर जे एक्सरे येतात, सेम टाईपचे ते एक्सरे असतात. ह्या ट्रीटमेंटमध्ये भाजणार, शेकणार, करंट वगैरे असं काही होत नाही. हे पूर्णपणे गैरसमज आहे. रेडिएशन ज्या ठिकाणी रेडिएशन देऊ आपण त्या ठिकाणच्या त्वचेचा रंग थोडासा काळसर होतो. थोडासा काळसर झाल्यानंतर ते शेकल्यासारखं दिसतं म्हणून त्याला शेक नाव आहे. पण खरं तर तिथं शेकणं किंवा भाजणं असा प्रकार नाही आहे. रेडिएशन त्या शरीरात गेल्यानंतर त्या शरीराची रिॲक्शन असते, ती रिॲक्शन म्हणजे ती त्वचा काळी होणे, ती रिॲक्शन म्हणजे तोंडामध्ये उष्णता येणे तोंडाच्या रेडिएशनमध्ये, जे की टेम्पररी असतात. आणि रेडिएशन झाल्यानंतर हे जे साईड इफेक्ट असतात हे पूर्णपणे निघून जातात. साधारणतः 3 ते 4 आठवड्यामध्ये ते नॉर्मल होऊन जातात. पुढचा एक गैरसमज आहे की रेडिएशन दिल्यानंतर cancer पसरतो. हा पूर्णपणे गैरसमज आहे, याच्यात काही तथ्य नाही आहेत. Radiation therapy जेव्हा cancer बरं होण्याची शक्यता असते तेव्हाच आपण Radiation therapy बरं होण्याच्या डोजमध्ये देतो. 4 ते 5 आठवडे Radiation therapy देतो. समजा cancer जर बरं होण्याची शक्यता नाही आहे आणि फक्त त्या रुग्णाचा त्रास कमी होण्यासाठी द्यायचा आहे, तर अशा केसेसमध्ये फक्त आपण तिथे 5 ते 10 Radiation therapy देतो. मग 5 ते 10 Radiation therapy दिल्यानंतर त्याच्या वेदना, रक्तस्राव थांबण्यासाठी तो Radiation therapy दिला जातो. Radiation therapy वाढलेल्या टप्प्यामध्ये पूर्णपणे बरं करण्यासाठी आपण देत नाही. आणि मग तो Radiation therapy आपण फक्त आजाराच्या एका भागाला दिलेला आहे आणि तो रक्तस्राव, वेदना कमी येतात, पण इतर ठिकाणचा आजार वाढतो. म्हणजेच रेडिएशनमुळे तो आजार वाढतो असं नाही आहे, ती आजाराचीच प्रक्रिया आहे ती वाढण्याची, जे आपण आटोक्यात आणू शकत नाही आणि रेडिएशनमुळे तो थोडासा त्रास कमी करण्याचा प्रयत्न करतोय, पण रेडिएशनमुळे आजार वाढतो असं हा पूर्णपणे गैरसमज आहे. अजून एक गैरसमज आहे, आता ऑपरेशन झालंय, तोंडाचं ऑपरेशन झालंय, स्तनाचं ऑपरेशन झालंय, आता गाठ पूर्णपणे निघाली आहे, आता पुन्हा रेडिएशन थेरपीची गरज काय आहे, आता शरीरातून आजार निघालेला आहे. हा पण पूर्णपणे गैरसमज आहे. तर आपले cancer तज्ज्ञ आपल्याला वेळोवेळी आपल्या आजाराच्या टप्प्यानुसार ते सांगत असतात. सुरुवातीचा जर टप्पा असेल तर फक्त ऑपरेशन करून आजार बरं होतात. जर वाढलेल्या टप्प्यात आजार असेल म्हणजे साधारणतः ऑपरेशन केल्यानंतर ती गाठ जी काढतो आपण ती दुर्बिणीखाली तपासतो आणि दुर्बिणीखाली तपासल्यानंतर तो आजार परत येण्याची शक्यता किती ही बघतो आपण. जर ती शक्यता दाट असेल तर तो आजार परत न येण्यासाठी पुढचं रेडिएशन थेरपी, किमोथेरपीचा सल्ला दिला जातो. जर सुरुवातीच्या टप्प्यामध्ये असेल आणि जर ती दुर्बिणीखाली ती गाठ बघून असं वाटतं आपल्याला की आजार परत येण्याची शक्यता खूप कमी आहे, तर पुढे काय ट्रीटमेंट लागणार नाही, फक्त रेडिएशन थेरपी लागणार. पण आजार वाढलेल्या टप्प्यात असेल तर आजार न येण्यासाठी आपल्याला ऑपरेशन नंतरही रेडिएशन किंवा रेडिएशन अधिक किमोथेरपी आपल्याला ते देणं आवश्यक आहे. हा सल्ला पूर्णपणे तुमचे cancer तज्ज्ञ ठरवतात, पेशंटनी स्वतःही ठरवू नये. आता ऑपरेशन झालंय, माझी गाठ पूर्णपणे निघालेली आहे, जरी ऑपरेशन व्यवस्थित झालेलं असलं तरी पण डॉक्टरचा सल्ला त्यांनी फॉलो करणं खूप आवश्यक आहे पुढच्या ट्रीटमेंटसाठी. कारण आजार जर वाढलेल्या टप्प्यात असेल आणि जरी ऑपरेशन पूर्णपणे झालेलं असेल, त्या सूक्ष्मपेशी तिथेच असतात आणि जर त्या आपण रेडिएशन किंवा रेडिएशन अधिक किमोनी नष्ट नाही केल्यात तर त्या पेशी वाढण्याची पुन्हा शक्यता आहे. कालांतराने काही महिन्यांनी, काही वर्षांनी पुन्हा आजार यायला लागतो. मग हा आजार परत न येण्यासाठी, टाळण्यासाठी आपल्याला ऑपरेशन जरी पूर्णपणे झालं असेल तरी पुढची ट्रीटमेंट घेणं, पूर्ण करणं आवश्यक आहे. हा पूर्ण सल्ला तुमचे cancer तज्ज्ञ ठरवतात. आजार जर वाढलेल्या टप्प्यात असेल तर ऑपरेशन नंतरही आपल्याला रेडिएशन किमोथेरपी लागतात. मग ऑपरेशन झाल्यानंतर रेडिएशनमुळे जे काय तात्पुरते टेम्पररी साईड इफेक्ट होतात, किमोमुळे टेम्पररी साईड इफेक्ट होतात, हे झाल्यामुळे खूप सारे रुग्ण ती ट्रीटमेंट अपूर्ण सोडतात. पण ही ट्रीटमेंट आपण आजार परत न येण्यासाठी करत आहोत याचं भान रुग्णांनी ठेवणं खूप खूप आवश्यक आहे. जर ह्या दरम्यान काही साईड इफेक्ट झाले तर आपल्या डॉक्टरांना भेटा, त्यांचा सल्ला घ्या, मग त्याप्रमाणे औषधं घ्या. खूप जर ट्रीटमेंट सहन होत नसेल तर आपल्याला रेडिएशन किंवा किमोथेरपीची इंटेन्सिटी कमी करता येईल किंवा थोडासा ब्रेक देता येईल मध्ये रिकव्हरीसाठी, पण जेणेकरून डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार ही ट्रीटमेंट पूर्ण होणं खूप आवश्यक आहे. अजून एक गैरसमज आहे, रेडिएशनमुळे प्रजनन क्षमतावर परिणाम होतो. काही काही ठराविक केसेसमध्ये ते योग्य पण आहे. रेडिएशन एक छोट्याशा सिंगल रेडिएशनमुळे पण परिणाम होऊ शकतो किंवा फुल डोस रेडिएशन दिल्यानंतरही परिणाम होऊ शकतो. पण आता नवीन नवीन रेडिएशन टेक्निकनुसार ही आपल्याला क्षमतेवर परिणाम होण्यापासून आपण ते थांबवू शकतो. म्हणजे उदाहरणार्थ जर रेडिएशन वरच्या भागात सुरू असेल तर खाली जे अंडाशयाच्या ठिकाणी आपण ते शिल्डिंग करू शकतो रेडिएशन, त्याला गोनॅडल शिल्डिंग बोलतात. मिनिमल डोज असतो तो त्या अंडाशयापर्यंत पोचत नाही आणि पुढे जाऊन प्रजनन क्षमतेवर परिणाम होण्याची शक्यता कमी असते. आणि जर फुल डोज रेडिएशन आपल्याला त्या अंडाशयाच्या जवळच्या भागामध्ये जर द्यायचं असेल, उदाहरणार्थ गर्भाशयाच्या भागाला रेडिएशन द्यायचं असेल तर आपल्याला ही प्रजनन क्षमतेवर परिणाम होण्याची शक्यता असते. अशा स्थितीमध्ये आपण जर इनफर्टिलिटी होण्याची शक्यता असेल तर आपण रेडिएशन सुरू होण्याच्या आधीच हे अंडाशय आपण स्पर्म बँकिंगद्वारे किंवा ऊसाईट बँकिंगद्वारे आपण ते बँकेमध्ये ठेवतो आणि जेव्हा कधी गरज पडेल, जेव्हा प्रजननवर क्षमतेवर परिणाम होईल आणि इन्फर्टिलिटी आपल्याला डायग्नोज होईल, अशा स्थितीमध्ये काही वर्षानंतर सुद्धा ते बँकेतले स्पर्म आणि ते अंडाशय आपण ह्या रुग्णांसाठी वापर करू शकतो. शक्यतो हे स्पर्म बँकिंग, ऊसाईट बँकिंग जे cancer लहान वयात होतात, साधारणतः 12 वर्षापासून तर 25 वर्षापर्यंत जे cancer होतात लहान मुलींमध्ये, तर ह्या cancer मध्ये प्रजनन क्षमतेवर परिणाम होण्याची शक्यता असते आणि आपण गोनॅडल शील्ड किंवा स्पर्म बँकिंग, ऊसाईट बँकिंग करून याच्यावर आपण ते प्रायोजन करू शकतो. रेडिएशनमुळे माझ्या लैंगिक क्षमतेवर परिणाम होईल हा पण एक खूप मोठा गैरसमज आहे. रेडिएशन थेरपीमुळे तसं शक्यतो तसं काही होत नाही. पेशंटच्या मनामध्येच असतं ते असं होईल आणि मग ते खरंच होतं तसं, पण रेडिएशनमुळे तसा काय परिणाम होत नाही. रेडिएशन थेरपी सुरू असलेल्या रुग्णांनी आपले डे टू डे लाईफमध्ये लैंगिक संबंध ठेवू शकतात. रेडिएशन थेरपी सुरू झाल्यावर किंवा रेडिएशन थेरपी चालू असताना खूप अशक्तपणा येतो आणि मला झोपूनच राहायला लागतंय, हा पण पूर्णपणे गैरसमज आहे. रेडिएशन थेरपीमुळे काही साईड इफेक्ट होतात जे नंतर होतात. सुरुवातीला पहिल्या 2 आठवड्यामध्ये काही साईड इफेक्ट होत नाही. 2 आठवड्यानंतर काही जे माइल्ड कमी क्षमतेमध्ये जे साईड इफेक्ट होतात, उदाहरणार्थ जर चेहऱ्याच्या भागाला, गालाला रेडिएशन चालू आहे तर 2 आठवड्यानंतर आतमध्ये उष्णता वगैरे होते, जिभेला उष्णता होते. उष्णता झाल्यामुळे आपल्याला गिळण्याला त्रास होतो, त्यामुळे जेवणावर परिणाम होऊ शकतो, जेवण कमी जातं, जेवण कमी गेल्यामुळे अशक्तपणा येतो, ना की तो रेडिएशन थेरपीमुळे अशक्तपणा येतो. रेडिएशन थेरपी चालू असताना जर तुम्ही तुमच्या डाएट पॅटर्न जर व्यवस्थित ठेवला, काय काय जेवणामध्ये डायटिशियनच्या सल्ल्यानुसार जी आपल्या शरीराला रिक्वायरमेंट आहे त्या गरजेनुसार तुम्ही जर ते डाएट पॅटर्न फॉलो केलं आणि व्यवस्थितपणे रेडिएशन चालू असताना जी जी काळजी घ्यायची आहे, जे जे प्रिकॉशन घ्यायचे, जे जे बंधन आहेत, हे जर तुम्ही व्यवस्थितपणे पाळले तर रेडिएशन थेरपीमुळे होणारा साईड इफेक्ट कमीत कमी होतो आणि तुम्ही ह्या दरम्यान तुमचं दैनंदिन कार्य तुम्ही करू शकतात. रेडिएशन थेरपी चालू असलेल्या रुग्णांना विलगीकरण करतात खूप सारे नातेवाईक, हा पण एक खूप सारा मोठा गैरसमज आहे. तर त्यांचा गैरसमज हा असतो की हा cancer पसरू शकतो. आता उदाहरणार्थ आम्ही आम्ही डेली प्रॅक्टिसमध्ये बघतो की आजोबा आजीचं रेडिएशन चालू असतं आणि त्या आजोबा आजीला आजीच्या जवळ लहान मुलांना ते जाऊन देऊ शकत नाही, ते कारण हे cancer चे रुग्ण आहेत आणि त्यांना Radiation therapy सुरू सुरू चाललेले आहेत. याच्यामुळे एकतर आपल्याला समजून घ्यायला पाहिजे की cancer हा काय संसर्गजन्य आजार नाही आणि त्या पेशंटला रेडिएशन दिल्यामुळे त्या पेशंटमुळे इतर जणांना कुणाला धोका होईल हा पण पूर्ण गैरसमज आहे. उलट याचा परिणाम आम्हाला असा दिसून आलेला आहे की अशा ज्या आजी आजोबांना जेव्हा विलगीकरण करतात ते तेव्हा यांची काळजी घेणारे लोक कमी असतात आणि माझ्या नातवंडांना जवळ येऊन देत नाही, याच्यामुळे त्यांच्यावर मानसिक परिणाम होतात, डिप्रेशनमध्ये जातात आणि मग हे पेशंट मग पूर्णपणे ट्रीटमेंट घेत नाही आणि मग त्यांचा cancer बरा होत नाही. तर अशा प्रकारचे खूप सारे गैरसमज आहेत रेडिएशन थेरपीबद्दल, जे की साफ चुकीचे आहेत. याबद्दल आपल्याला अजून सविस्तर काय माहिती लागल्यास आपल्या जवळच्या रेडिएशन cancer तज्ज्ञांना भेटू शकतात आणि अजून काही सखोल माहिती लागल्यास आपण आम्हाला फोन करू शकतात किंवा खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपण कमेंट करू शकतात. धन्यवाद.